खटकते हो, सारखी खटकते, पण परत विचार करते नाही ती बरोबर नाही. जे काय आहे ना, तुझा आयुष्याचा जोडीदार चांगला आहे, बिगर व्यसनी आहे, कुठलं व्यसन नाही, काय सुद्धा नाही. तुझ्या बाहेला बाहेर देऊन शिना लढतोय, तुझ्या संग झटतोय, तुझ्या प्रयत्नात, तुझ्या प्रत्येक कष्टात तुझा नवरा तुझ्या संग आहे. मग ते सोन्यापेक्षा ही सोनं अनमोल आहे. खरंच ती सोनं अनमोल आहे बहिणीनं, कारण की ही माझ्या आयुष्यात आहे तर ना लय भारी, कारण की माझ्या आईबापाला पण दुखवत नाही तर माझ्या भावांना पण दुखवत नाही, तर त्यामुळं मला त्या सोन्याची गरज नाही. देवानं जे ही सोनं दिलं ना, लाख मोलाचं आहे ही सोनं, कुणाच्या पण नशिबात नसतंय.
हो, लागली मला रडवायला. अगं काय करायला लागली ग?
काय करायला लागले ते वांग्याला?
वांग्याला कळायला लागली रे ही, काय कळायला लागली ते म्हणलं म्हणलं आता कळी कधी पाडली तो, बुंदी कधी केली? तर दोस्तांनो, हिनं भुईमुग जी टोचला होता का नाही तेवढंच वल्या चार शेंगा खाया होतेल्या म्हणून, पण कोकाट्या काय येऊ दे ना ते व. एक ठॉम दिसते तुम्हाला हिरवं का नाही? हे काय अशी बुळकं पाडून हाणायला लागले.
काय याला राखण बसावं लागतंय काय कुणाला?
लसणाची बी तीच वरड व्हायला लागली.
लसूण पण तसंच करायला लागले ती.
आणि हे सगळं तसलंच व्हायला लागले, फक्त आता येऊन जाऊन राहिलंय आपलं चांगलं काय.
वांग.
तर हे बघा, हे रोप तेवढी का नाही मस्त बाकी आली ती बरं का. हिच्या मागं कांदा हे काय तानात जरा कांदा बुडले तर म्हणून ही लागली गवत काढाय, तेवढं शिळीला बी होतंय आणि स्वच्छ बी होतंय.
केळीला नाही बाई घेत तुम्ही इकडं तर नाशिक मारलंय घरी.
अगं तणनाशक ही तर नाही का बाई?
हे काय इथं
ही योग इकडं तणनाशक आहे, ही जळलंय.
जळल्याने झालं योगा योगा योगा.
नाही ती एखाद्या शितडून काय होत नाही त्याला.
नकच ग बाया, नकच एखाद्या आधी साडेसती माझ्या मागं आहे, काय सुद्धा नको. तर बहिणीनं आलती रानात, म्हणलं घरी पण कर म्हणा. काल आलती पण पाहुणी गेली सगळी जिकडे जिकडले तिकडं, वाईट वाटायला लागलं.
वाईट म्हणजे आज कशात मनच लाग नाही हो.
कर म्हणा. काय स्वयंपाक केला नाही, काय काय केलं नाही. पोरं चहा पाव खाऊन गेली ती बघा. नको म्हणली तुला काय करू वाटत नाही तर राहून दे म्हणली. चहा पाव रातचं जी काय होतं तीच खाऊन गेली ती, आणि जाताना डब्याला चकल्या घेऊन गेली ती. या डब्याला आज काय नेलं तर चकल्या नेले ती. काय कर म्हणा काय नाही वाटतं या जावं त्यांच्याकडे आज असं उडान मारून शिना जावं वाटायला लागलंय, काय थांबूच वाटत नाही. घरी पण जरा उईसाने बोललं, वैताग आला, उईस रडली. आणि अजून आधी रानात म्हणलं चला आता आपला लसूण भुईमुग कसा आहे कसा नाही बघा. बहिणीनं कसं आहे माहिती काय, आयुष्यात आपल्या माणसाची भेटली ती ना आपल्याला एकदम भारी भेटली ती, खरंच अनमोल आहे ती. सोडू वाटत नव्हतं, पण ज्या त्याच्या मागे ज्या त्याचा परपंच आहे, जे त्याची लेकरं बाळा आहे ती, त्यासाठी ज्या त्याच्या घरी किती जर आपल्यापाशी असते तर ज्या त्याच्या घरी टायमिंगला जावंच लागतं या, हाय का नाही आ?
अहो टायमिंगला जावं लागतं म्हणजे त्यांची बी बाळ दोन ती घरी सोडून आलती, फक्त एकाला लहानला घेऊन आलती.
वाट
आणि ह्यांचे बी द्राक्षीला औषध मारायचं होतं, त्यामुळे हे पण दादा ताई गेले. नाही ते म्हणले होते मुक्काम नाही येतो, पण कसं आहे आता त्यांची द्राक्षे निघोस तर त्यांच्या मागं पण कामं भरपूर आहे ती.
लय काम हो त्यांच्या माग पण.
आणि घरात आलेला माणूस खपतो, जायचं म्हणल्यावर नको वाटतं. कोण बी असू द्या, आपल्यात पै पाहुणा आला एखादा अनोळखी असू द्या, तास 2 तास 3 तास राहिला रमला एकदा, ती जायचं म्हणलं की घर बुचू बुचू वाटतंय. तसं आज काय आमच्या दोघा वेळ वाईट आली बघा की हे सारखं तीच विचार करून डोकं धरून बसायचं म्हणून हिला जरा मगाशी रागात बोललो, त्यामुळे हिनं काय नाही उचललं ती येळा आणि आली निघून खाली.
बरं या की आपलं लसूण कसं आला.
चिरंजीवानी म्हणजे दादोनी ओंकारनी बटाटी लावली ती बघा. तर आपल्या शेतात पहिल्यांदा ही बटाटो आलंय बरं का. याच्यावर जरा लागलंय रोग पडल्यागत असं वाटायला, पण ती कशानं काय झालंय काही कळलं नाही नेमकं.
काय तर असेल रोग पडली असेल काहीतरी.
तर ही तीन त्यांनी रोपं लावली ती आणि इकडं आपण टाकली होती करड्याची भाजी, मेथीची भाजी आणि इकडं कडेने चारी साईडनं लावल्या तर मुळं.
धन पण फेकलं होतं बरं का, धन पण आले तर इकडं. आता ही काय करणार आहे मी, जरा रानाचं वाटोळ झाले का वाटायला लागलं. ही समजा आता आलं की घेणार आहे काढून शिना आणि ह्यात एक 2-3 ठिकीट टाकणार आणि ह्यात पण बघा काय तर माळवच करायचं आपलं खायला, लेकराशीनला डब्याला ही लागतंय, गवारीची शेंगा भेंडे असलं काय तर घ्यायचं टोचून शिना, लेकरासनी खायला लागतंय, करावं लागतंय,
हा अहो एकात आणाय बी परवडत नाही, वांग सगळ्यात महाग आहे.
परवडत नाही. आपण कसं आहे बहिणीनं, आपलं हाय हातावरलं पोट, करावं तवा खावावं अशी गत हाय आपली.
अहो तेवढंच काय चार मुळं झालं, त्याची बी भाजी होती. ही भाजी आपली झाली का नाही, आता त्यात अजून एखादी वांग्याची पेंडी, दुसरं काय तर भाजी करडे फिरडे असं काय तर टाकून घ्यायचं की जे आपल्याला खायला उपयोगी यावं असं. आणि आपलं निरोगी खातोय हो आपण शेतात केलेलं.
तर आपली हा कशी आहे मका तर बसली बघा तुम्ही, काय आता असेल ती ह्याचा आधार आहे पुढच्या ह्याला, ह्याच्या जीवावर.
तुम्ही म्हणताल इकडं मोठी दिसते आणि इकडं बारकी दिसते, काय झालं ही जरा चढावरलं रान आहे, मुरमाटाच रान आहे, ह्याला पाणी भेटलं नाही हो. तिकडं इकडे इथपर्यंत भिजवत आलो ना मोटर जळली.
हिकंड ये बुनगं राहिलं, याला पाणी मिळलं नाही मोटर जळल्यामुळं. ज्यावेळेस मोटर आणली त्यावेळेस जुडली तेव्हा ह्याला पाणी मिळलंय कंप्लीट, 15 दिवसानं पाणी मिळलंय, जगलं त्यालाच नशीब म्हणायचं. चला आता आपण दाखवूया तुम्हाला लसूण आपला. तर
हा तर बघा लसूण आपला
कसा आहे लसूण, दाजी नको म्हणतो तर लावायला. आव
काय हो मुडकी फळी सारखी दाजीकडे जिती आहे.
कशी आली या, मस्त बसलाय लसूण बहिणीनं. आता ह्याला खुरपायचं,
आता आम्ही मागल्या वेळेस केला होता बरं का लसूण, पण आम्हाला काय माहित नव्हतं इथंच केला होता डबऱ्यात.
पाजरानच गेला,
ती पलीकडे भिजवायला लागली की तिथं तळ भरले का भरायचं, लसूण म्हणून आलाच नाही बघा.
पाजरानच गेलं होती टेवलून.
त्यामुळे हेला हे काय म्हणलं ह्या वेळेस ही जरा मुरमाटाच रान आहे, जास्त ही टेवला धरून राहत नाही, लाव इथं म्हणलं बघू काय होतंय ते. लसूण तर आलाय बऱ्यापैकी सगळा उगवून, ह्यात फक्त आता येऊन जाऊन तण म्हणलं तर लावाळच आहे, बाकी दुसरं काय नाही. ह्या प्लॉटपेक्षा ही प्लॉट आपला मस्त आला.
ती प्लॉट कशा पाय मस्त आला माहित आहे का? रडत रडत लावलाय म्हणून मस्त आलाय.
का ग?
हा, त्यावेळेस पण काय तर बोललाच होता तुम्ही. घरनं वैतागून आली आणि इथं बसली, परत मागणं तुम्ही आला, त्यामुळे ही जरा रागात टेन्शन मध्ये चांगला बसलाय वय.
नाही, लसूण म्हणजे कसं आहे, हे पोरांनी मेहनत बी जास्त घेतली बरं का, मेहनत जास्त घेतली पोरांनी. ही रान 3 वेळा कुदळलंय आणि चाललंय आणि ह्याला एवढ्याला 2 ठिकी खत घातलं.
तर बघा जायचं आहे एका ठिकाणला, कुठं जायचं आहे तर आदमापूरला जायचं आहे. काय मेळ लाग नाही बहिणीनं, अडचणीवर अडचणी, अडचणीवर अडचणी काय ना काय येते.
लागल की हो, लागल.
ते सकाळीच म्हणलं आव माझं नवस आहे फेडायचं आहे म्हणलं, माझं ती जी काय नवस बोलली होती ती पण माझं स्वप्न म्हणलं पूर्ण झालंय, जायचं आहे जायचं आहे, पण काय मेळच लागणार बघा आदमापूरला जायचं काय घडून येणार या. तर कधी घडून येतंय कधी मामांचं बोलवून येतंय ही पण काय कळलं नाही. ह्यांना तर किती पण सांगा ह्यांचं काय नाही, पाचवीलाच पुजलेलं आहे, थांब थांबच म्हणते तर मला सारखं. त्यांचं तर काय म्हणायचं व, पैसे पाणी लागतात.
अहो हा मेन विषय काय आहे माहित आहे का, माणसापाशी नाना असलं का नाही सगळं चालतं, पण त्यावेळेस तीच नसलं की माणसाला पावला गणित आठवण येते की काय होतं आणि काय नाही ते.
वाघ माझा नाना नाना असलं की गाणं होतंय व, नाना नसलं की गाणं होत नाही का नाही, असं आहे.
नाणं नसलं गाणं बी चालत नाही आणि आपलं ही काम देत नाही. मित्रांनो जायचं आहे, पण त्यात अजून एक प्रश्न अवघड काय पडलाय की पोरांचं म्हणणं काय आहे, तुम्ही कुठंही जावा पण देवादिकाला चालल्यावर निदान आम्हाला तर न्या ना, आम्हाला बी देव बघू द्या की. आता स्वामी महाराजांना आम्ही 2-3 वेळा 2 वेळा चालत गेलो, 3-4 वेळा असं 2 वेळा एसटीने गेलो, एकदा गाडी गेलो, असं 5 वेळा आमचं देवदर्शन झालं. पण आमच्या संग लेकरं एक दिवशी नाही. त्यांची बी इच्छा आहे हो, त्यांना बी अक्कलकोटला जायचं आहे, स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे, स्वामी मन भरून त्यांना बी बघायचं आहे. तसंच बाळूमामाला बी जे काय आपलं नवस होतं ते फेडायचं जाताना ते म्हणते ते आम्ही येणार, आम्हाला बी देवदर्शन करायचं आहे.
पण त्यांना न्यायचं म्हणलं का नाही बहिणीनं मग वाहन करावं लागतंय, गाडीवर जाता येत नाही एवढ्या लांब लेकरासनी गाडीवर कसं न्यायचं, काय तर वाहन करावं लागेल.
जीवनात येऊन काय कमवायचं आहे?
आणि इष्टीनं जायचं म्हणलं तरी सुद्धा नाही जमत, इष्टीनं तर कसलंच जमत नाही,
एसटीनं जमत नाही. का जमत नाही? आपल्या मागाय ती गुरं आणि हे रनिंग नाही जवळचं की बाबा सकाळी गेले आणि सांच्याला माघारी आले, असं दोन्ही ठिकाणला होत नाही.
त्यामुळं जमत नाही, त्यामुळं अडचण हीच येते. दादूला नोकरला सांगितलंय एवढ्या बार आम्ही दोघं जण जातो, ती जी काय आपलं नवस बोललेलं आहे ती पूर्ण करून येतो. मग आपण थोडा दिवस थांबा म्हणलंय त्यांना, थोडा दिवस कळ काढा, तुम्हाला मी नेणार म्हणजे नेणार, स्वामी समर्थांना पण नेणार आणि आपल्या बाळूमामाला पण नेणार, पण थोडं थोडं कट काढा. माझी लेकरं बहीण अशी आहे ती, भलं मी इष्टीनं कमी आहे पण जी काय देवानं मला इष्ट दिली ना त्या इष्टीचं कुठंच मोल करता येत नाही आणि त्याची किंमत कुठंच करता येत नाही. एवढी भारी इष्ट मला माझ्या भगवंतानं दिली. आणि मेन म्हणजे सोन्यानं कमी आहे पण हे जे सोनं आहे ना माझं हे अनमोल आहे.
त्या सोन्याच्या सावलीला प्रत्येक जण बसल, पण जी बायको ह्या सोन्याच्या सावलीला असते ना, ती सोनं लय भारी, लय लाख मोलाचं आहे. जे देवानं मला दिलेलं आहे ना, खरंच म्हणते मला लय भारी आहे ही. सगळ्या इस्टेटीपेक्षा, सगळ्या सोन्यापेक्षा लय भारी आहे. माझ्यापाशी भलंही 2-3 तोळ्याचं घंटन नसल.
सगळ्याच माऊलीची एक म्हण आहे.
आता सकरात आली तोंडावर, बरेच जण म्हणजे म्हणतो मला ही पाहिजे ती पाहिजे हाय असं, पण मी एकच देवाला मागती, मला सोनं नको, नाणं नको, काय नको, माझं काळं मने आणि माझा धनी देवाने एवढा माझ्या आयुष्यालाच कडावर न्यावं आमची जोड कडावर काय होणे. आम्हाला दोघाला जर मरण आलं तर पहिलं मला यावं, मग माझ्या नवऱ्याला. देवापाशी हीच मागती, दुसरं काय सुद्धा नको बहिणीनो. सुख खरं ह्यातच आहे. आपल्या जोडीदाराला आपण जरी आपल्याकडं चुकलं असेल, आपण बोलला असेल, आपला अधिकार आहे आपल्या नवऱ्याला बोलायचा. पण एक गोष्ट खटकते हो, सारखी खटकते, पण परत विचार करते नाही ती बरोबर नाही. जे काय आहे ना, तुझा आयुष्याचा जोडीदार चांगला आहे, बिगर व्यसनी आहे, कुठलं व्यसन नाही, काय सुद्धा नाही. तुझ्या बाहेला बाहेर देऊन शिना लढतोय, तुझ्या संग झटतोय, तुझ्या प्रयत्नात, तुझ्या प्रत्येक कष्टात तुझा नवरा तुझ्या संग आहे. मग ते सोन्यापेक्षा ही सोनं अनमोल आहे. खरं ती सोनं अनमोल आहे बहिणीनो, कारण की ही माझ्या आयुष्यात आहे तर ना लय भारी. कारण की माझ्या आईबापाला पण दुखवत नाही तर माझ्या भावांना पण दुखवत नाही, त्यामुळं मला त्या सोन्याची गरज नाही. देवानं जे ही सोनं दिलं ना, लाख मोलाचं आहे ही सोनं. कुणाच्या पण नशिबात नसतंय,
तू लागली मला रडवायला, स्वतः रडते ती रडते आणि मला पण रडवते.
कोणाच्या पण नशिबात नाही असं, ती देवाने मला दिलंय.
हा?
काय सुद्धा नको, सोनं नका, नाणं नका, फक्त आपण दोघं जिथं जाईल तिथं संग.
संग आणि आमची दोन लेकरं भले आता बरं का कसं बी असू द्या, देवानं जे दिलंय ती चांगलं दिलंय. कारण का आज माझे आईबाप ह्या जगात नाही, ती मला त्यांची कमी वाटती, भासती. पण ही जी आईबाप आहे ती ना, ती कुठंच मला कमीपणा किंवा कमीपणा जाणवू देत नाही ती. जगात म्हणाय हो, मानलं तर सगळं आपलं आहे, नाही म्हणलं तर कोण कुणाचं नाही. सख्खे रक्ताची नाते असून देखील काही वेळा म्हणच आहे कोण कोणाचं नसतं, मानलेलं टिकतं. तसं जशी ही माझ्या नशिबात आली तशी त्या सगळ्याच. ही जी आता तिथं फॅमिली राहिली चौघं, हे जे सकट 5 जण, तिचं 2 भाऊ, जीवाला जीव देते ती हो, मरून पडते ती. आणि जावाय आहे म्हणून नाही, तुम्हाला तर प्रत्येकालाच माहीत आहे जावाय कसा असतो ते, सांगायची गरज नाही की प्रत्येकाला माहीत आहे प्रत्येकाचा जावाई कसा असतो, कसा राहतो, सासू सासऱ्या.